तुमच्या घरात कोण नाही का शेतकरी?
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेनंतर कारखान्याच्या सभागृहात चेअरमन आमदार अभिजीत पाटील यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घेतले. यावेळी पळशी सुपली भागातील एका शेतकऱ्याने अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा करण्यासाठी तलाठी नकार देत असल्याचे सांगितले. तेव्हा आमदार अभिजीत पाटील यांनी थेट संबंधित तलाठी यांना कॉल करून मुख्यमंत्री यांनी सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले असल्याचे सांगत, तुम्हाला काय अडचण, अडचणीतल्या शेतकऱ्यांना पैसे मिळू द्या ना, तुमच्या घरात कोणी शेतकरी नाही का, असा खडा सवाल केला. बघा नेमकं शेतकऱ्यांसाठी आमदार अभिजीत पाटील यांनी दाखवलेली ही तत्परता.
सगळ्याला सरसकट पंचनामे करायला, आणि मग तुम्ही कशासाठी नियम लावायला लागलाय? तुम्ही काय सायंटिस्ट आहे ती ऊस खराब झालाय चांगला आहे बघायला? सरसकट पंचनामे करा. कोण नाही म्हणतोय तहसीलदार साहेब, प्रांत साहेबाला मी लावतो फोन, बोलतो. महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यावर तुम्ही परत कशासाठी नियम अटी लावता? तुमच्या घरात कोण नाही का शेतकरी? मग शेतकऱ्याला मिळू द्या ना पैसे. तुम्हाला अडचण आली तर मला सांगा, माझं नाव सांगा, मी सांगितलंय पंचनामा करायला. पण सरसकट करा, एक गुंठा राहिला नाही पाहिजे बा पंचनामा करायचा कुणाचा. मोठा ऊस, बारका ऊस, बाग असो, केळी असो, द्राक्ष असो, जे पीक असेल त्याचं पंचनामा करा.
झोपलेलं ऊस आहे का?
नाही, यांचं म्हणणं आहे माझ्या मोठा ऊसाच घेतला नाही तर घ्यायचा आहे.
आणि बंधारा होऊन गेला इथे पूर्ण ऊसात.
हा.